रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हाके सरशी पांडुरंग धावून आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. भजनात वार करी, टाळ चिपळ्या हाती धरी. भजनात टाळ करी, चिपळ्या हाती धरी. नादी लुब्ध होऊन या भजनात रंगला. नादी लुप्त होऊन या भजनात रंगला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी, आवाज गेला त्याच्या कानी. हाके सरशी पांडुरंग धावून आला. हाके सरशी पांडुरंग धावून आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. ज्याच्या मनी असे भाव, त्याला दूर नाही देव. ज्याच्या मनी असे भाव, त्याला दूर नाही देव.
भक्तासाठी तो जगजेठी भजनात आला. भक्तासाठी तो जगजेठी भजनात आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी आवाज गेला त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी आवाज गेला त्याच्या कानी. हाके सरशी पांडुरंग धावूनी आला. हाके सरशी पांडुरंग धावूनी आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. देव नाही देवाऱ्यात आहे भक्तांच्या हृदयात. देव नाही देवाऱ्यात आहे भक्तांच्या हृदयात. त्याला शोधायला नको भजनात गुंतला. त्याला शोधायला नको भजनात गुंतला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. हेतू होता माझ्या मनी आवाज गेला त्याच्या कानी. हेतू होता माझ्या मनी आवाज गेला त्याच्या कानी. हाके सरशी पांडुरंग धावोनिया आला. हाके सरशी पांडुरंग धावोनिया आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. आज माझ्या भजनात पांडुरंग आला. पांडुरंग आला. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.